नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, हिवाळी अधिवेशन संपलेले आहे आणि शेतकरी मित्रांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. ते म्हणजे कशासाठी, तर या ठिकाणी कर्जमाफ होणार यासाठी शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. मित्रांनो, गेल्या 2-3 दिवसापासून वर्तमानपत्रात ह्या मोठ्या प्रमाणात बातम्या देखील छापून येत आहे आणि शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे. कर्जमाफ होणार असे बरेच व्हिडिओ देखील व्हायरल होत आहे. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांच्या मध्ये वातावरण निर्माण झालेले आहे. मित्रांनो, हे वातावरण निर्माण होत असताना शेतकऱ्यांच्या माध्यमातून संभ्रम देखील निर्माण होत आहे. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांच्या माध्यमातून एकच विचारणा केली जाते, ती म्हणजे खरंच का कर्ज माफ होणार? या प्रश्नाचे उत्तर हो मित्रांनो, कर्जमाफ होणार आहे. मित्रांनो, दुष्काळाची परिस्थिती होती आणि गेल्या राज्यामध्ये 3 ते 4 वर्षामध्ये या ठिकाणी अतिवृष्टीमुळे अतोनात नुकसान झालेले होते आणि यामध्ये अवकाळी पाऊस असेल किंवा नैसर्गिक आपत्ती असेल किंवा येलो मोजकचा प्रादुर्भाव असेल किंवा गोगलगायीपासून नुकसान झालेले असेल, अशा विविध नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसानग्रस्त झालेले शेतकऱ्यांना या ठिकाणी कसल्याही पिकाचे हे परिपूर्ण असे पीक मिळालेले नाही. आणि मित्रांनो, यापूर्वी व्हिडिओच्या माध्यमातून देखील बघितलेले होते की यापूर्वी महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 2015 ते 2019 या कालावधीमध्ये कर्जमाफ होणार असल्या प्रकारची जी योजना ही राबवण्यात आलेली होती. मित्रांनो, यामध्ये रेग्युलर जे कर्जदार आहेत, रेग्युलर जे कर्जदार आपले कर्ज परतफेड करतात अशा शेतकरी मित्रांना 50,000 रुपयाचे प्रोत्साहनपर अनुदान यापूर्वीसुद्धा 2015मध्ये शेतकऱ्यांच्या हे योजना देखील चालू करण्यात आलेली होती. आणि मित्रांनो, यापूर्वी देखील 2015मध्ये शेतकऱ्यांचे छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत 1,50,000 पर्यंतची शेतकरी मित्रांची कर्जमाफी होणार अशी आश्वासनं देण्यात आलेली होती. मित्रांनो, आता कर्जमाफीसाठी हजारो कोटी रुपये वाटण्यात आले तरीसुद्धा आता इथून पुढे शेतकऱ्यांचे कर्ज हे असेच असते, काही बदल होणार नाही. त्यासाठी हिवाळी अधिवेशनामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा करण्यात आली. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून राज्यातील दुष्काळी परिस्थितीच्या पार्श्वभूमीवरती सरसकट कर्जमाफी करावी अशा प्रकारची मागणी करण्यात आलेली होती. आणि मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती राज्य शासनाच्या माध्यमातून एक निर्णय घेण्यात आला होता, म्हणजे याकडे शेतकऱ्यांचे लक्ष होते. मित्रांनो, म्हणूनच हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर काही योजना काय केल्या याबद्दल माननीय मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून, उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आली. मित्रांनो, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांवर कसल्या प्रकारची मदत करण्यात येणार आहे आणि प्रोत्साहनपर अनुदानाचा लाभ कशाप्रकारे देण्यात येणार आहे आणि मित्रांनो, शेतकऱ्यांचा जो 1 रुपया विमा जो आहे हा कशाप्रकारे दिला जातो या याप्रमाणे नैसर्गिक आपत्तीसाठी किती नुकसान भरपाईचे वाटप केले जात आहे आणि धानाचा बोनस आणि इतर सर्व बदलाची माहिती देत असताना त्या ठिकाणी आणखी एक मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सुतोवाच करण्यात आले होते. मित्रांनो, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान निधी योजनेच्या अंतर्गत जे शेतकरी त्रुटीमध्ये आहे, कर्जमाफीपासून वंचित आहे, अशा शेतकरी मित्रांना पुन्हा एकदा कर्जमाफी होणार अशी साधारणपणे त्यांचा जो आकडा आहे शासनाच्या माध्यमातून सांगितला जातोय तो म्हणजे जवळजवळ 6,50,000 शेतकरी मित्रांचा असू शकतो. मित्रांनो, यावर शेतकऱ्यांची कर्जमाफी पुन्हा एकदा केली जाणार असल्याचा प्रकार या ठिकाणी समोर आलेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून करण्यात आलेली ग्वाही या ठिकाणी मात्र असे काही नवीन नाही. मित्रांनो, राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात ज्यावेळेस पार पडले त्यावेळेस अधिवेशनामध्ये देखील या ठिकाणी हाच मुद्दा चर्चेला आलेला होता. मित्रांनो, हा मुद्दा चर्चेला गेल्यानंतर 1 एप्रिल 2023 पासून जे पोर्टल पुन्हा एकदा सुरू येणार आहे मित्रांनो आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार आहे अशा प्रकारची माहिती अधिवेशनाच्या कालावधीमध्ये सांगितली होती. मित्रांनो, मंत्री महोदयांच्या माध्यमातून याबद्दल सांगण्यात आलेले होते आणि परंतु अद्याप देखील हे पोर्टल सुरू करण्यात आलेले नाही. मित्रांनो, मात्र पोर्टल सुरू केल्यावर जवळजवळ 6,50,000 या ठिकाणी शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार आहे अशा प्रकारची माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, सर्वांना माहीत आहे की येत्या कालावधीमध्ये निवडणूक होणार असल्याची या ठिकाणी प्रक्रिया चालू आहे. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती आता घोषणा करून या राहिलेल्या शेतकऱ्यांना लाभ दिला तर त्यांचा देखील शासनाला फायदा होऊ शकतो. मित्रांनो, एकंदरीत जर बघितले तर पहिले कर्जमाफीपासून वंचित असलेले शेतकरी मित्रांच्या माध्यमातून न्यायालयात याचिका दाखल करण्यात आलेल्या होत्या. मित्रांनो, यामध्ये नगर जिल्ह्यातील 2 शेतकऱ्यांनीच याचिका दाखल करण्यात आलेली होती आणि त्यांचा निकाल देखील शेतकऱ्यांच्या बाजूने लागला होता. मित्रांनो, 1.5 ते 2 लाखाची थकीत कर्जमाफी करण्यात आलेली होती. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती आपण जर पाहिले तर विरोधकांनी विरोधात ज्या याचिका पडलेल्या आहेत याच्या विरोधात न्यायालयामध्ये प्रक्रिया सुरू आहे. मित्रांनो, सर्वांच्या पार्श्वभूमीवरती या ठिकाणी बघितले तर शेतकऱ्यांना कुठल्या तरी दिलासा द्यावा लागणार आहे आणि काही कर्जमाफी होणार आहे. हे नवीन आता दुष्काळामुळे बाधित झालेल्या शेतकरी मित्रांना अवकाळी अतिवृष्टी आणि बाधित झालेल्या शेतकऱ्यांचे नसून मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून जी कर्जमाफी सांगण्यात येत आहे ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत जे शेतकरी वंचित आहे, त्रुटीमध्ये आहे, ज्यांना लाभ मिळालेला नाही अशी शेतकऱ्यांना ही कर्जमाफी मिळणार आहे. मित्रांनो, आता गेल्या एक वर्षापासून हे पोर्टल सुरू करण्यासाठी सांगितले जाते, परंतु अद्याप देखील सुरू करण्यात आलेले नाही. मित्रांनो, ते कधी सुरू केले जाईल, कधी सुरू करण्यात येणार आहे हे आपण हे पोर्टल जेव्हा सुरू होईल तेव्हा आपण व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, शेतकरी मित्र या ठिकाणी कुठल्याही अफवावरती किंवा इतर बातम्यांवरती विश्वास न ठेवता जे वास्तविक जीवन आहे ते जगण्याचा या ठिकाणी यांनी प्रयत्न करावा. मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी भरपूर सोशल मीडियावरती व्हिडिओ देखील व्हायरल होत आहे की शेतकरी मित्रांची कर्जमाफी होणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वपूर्ण अशी माहिती शेतकरी मित्रांसाठी उपयोगी होती म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनेलवरती जर पहिल्यांदाच आले असाल चॅनेलला सबस्क्राईब करून जवळची बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन असाच मुद्दा घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.